मुमुक्षोः सर्वकर्म संन्यास विधानात. मुमुक्षूंना राम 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 राम. लाईट लाईट आहे लाईट.
पाऊस आला काय? नाही नाही, काय झालं सुरू आता? राम राम. ठीक आहे, सुरू. मग पुन्हा म्हणू का ते आता? तिसरा अध्याय, तिसऱ्या अध्यायाची अवतरणिका, 79 पान नंबर. व्युत्थाय भिक्षाचर्यम चरंती, इथून आपलं आज शिकायचं आहे. थोडीशी पीठिका अशी बघा की पूर्वपक्षी म्हणला होता की सर्वाश्रमीनाम ज्ञानकर्मणो हो समुच्चय, सर्वाश्रम्यांसाठी ज्ञान आणि कर्माचा काय आहे? समुच्चय आहे. तर यावर उत्तर पक्षी म्हणला न, असं तुझं म्हणणं बरोबर, कारण मुमुक्षुला कर्माचा त्याग सांगितलाय शास्त्राने. मुमुक्षु हो सर्व कर्म संन्यास विधानात, मुमुक्षुला सर्व कर्माच्या संन्यासाचं विधान आहे. कुठं आहे विधान? ऐका. व्युत्थाय भिक्षाचर्यम चरंती. सर्व व्युत्थाय शब्दाचा अर्थ होते विरक्त होऊन. मग कशातून विरक्त होऊन? संसारात तीनच तर एषणा असतात. वित्तेषणा, <laughs> तू काऊन कुदला की तिथं त्याला ते वायरा वर वाटल्या वर ह्या आणि जोऱ्यान कुदला त्याच्यामधून. तर लोकेशना, वित्तेषणा आणि पुत्रेषणा यापासून उठून, यापासून विरक्त होऊन भिक्षाचर्यम चरंती, भिक्षेचं आचरण करावं. म्हणजे काय मग? संन्यास. भिक्षा मागून पोट कोण भरते? संन्याशी. आपण शुकाचार्यांची कथा बघितली ना, त्यात संन्याशी मुक्त होतात. या सत्राखाली तो काय म्हणला होता, मग सगळे दरिद्री मुक्त व्हायला पाहिजे. म्हणजे भिक्षा मागणं हा कोणाचा धर्म आहे? संन्याशाचा. दरिद्री बी तेच करतो. भिक्षाचर्यम चरंती. अजून तस्मात् संन्यासमेषां तपसाम अतिरिक्तम आहुहु. अन्वय असा होते बघा त्याचा थोडा. तस्मात् एषां तपसाम संन्यासम अतिरिक्तम आहुहु. तर एषां तपसाम हे जे काही तप आहे या तपापेक्षा संन्यासम, संन्यास अतिरिक्त, अतिरिक्त म्हणजे श्रेष्ठ, आहुहु सांगितल्या जातो किंवा म्हणतात त्याला. तपापेक्षा सर्वांपेक्षा श्रेष्ठ कोण आहे? संन्यास आहे.
या नाचा अर्थ काय? नारायण तापणीय उपनिषद असा होऊ शकते. वरचं बृहचं बृहदारण्यक उपनिषद ते तर स्पष्टच आहे, कारण आपले जे 10 उपनिषद आहेत त्यामध्ये नावरून उपनिषद नाही ना कोणतं. इस केन कठ प्रश्न मुंड मांडुक्य ऐतरीय तैतरीय छांदोग्य आणि तर ना नाही तर नारायण तापणीय उपनिषद असं एक उपनिषद आहे. तर त्यात असं सांगितलं की सर्व तपादिकांपेक्षा कोण श्रेष्ठ आहे? संन्यास अतिरिक्त आहे. अतिरिक्त आहे म्हणजे काय? श्रेष्ठ आहे. न्यास एव अत्यरेचयत. अत्यरेचयत म्हणजे श्रेष्ठच. न्यास, न्यास म्हणजे उपसर्ग वजा केला त्यातला, संन्यास. न्यास म्हणजे टाकणं, संन्यास म्हणजे विशेष टाकणं. म्हणजे थोडक्यात न्यास म्हणजे बी काय मग? संन्यासच. तर न्यास एव अत्यरेचयत, संन्यासच सर्वश्रेष्ठ आहे. अत्यरेचयत म्हणजे काय रे? सर्वश्रेष्ठ. संन्यास सर्वश्रेष्ठ आहे असं नारायण तापणी उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. इति न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेन एकेन अमृतत्व आशु. नारायण तापणी उपनिषदामध्येच असं वर्णन येते की न कर्मणा अमृतत्वम न कर्मणा आशुः, अमृतत्वम न प्रजया आशुः, अमृतत्वम न धनेन आशुः, तर्हि मग त्यागेन एकेन अमृतत्वम आशु. तर अमृतत्व म्हणजे अमरत्व, आशु म्हणजे प्राप्त होणे. तर अमरत्व म्हणजे काय रे? मोक्ष, परमात्मा प्राप्ती. न कर्मणा, कर्माने प्राप्त होत नाही. न प्रजया, मुलाबाळांनी सुद्धा ते प्राप्त होत नाही. न धनेन, ते धनाने सुद्धा प्राप्त होत. मग कशाने? त्यागेन एकेन, एकेन त्यागेन, एका त्यागानेच अमृतत्व आशु, एका त्यागानेच अमृतत्व प्राप्त होते. कशाने? फक्त त्याग. त्याग म्हणजेच काय रे पूर्व? मग संन्यास. मग इथं स्पष्ट न कर्मणा, न कर्मणा अमृतत्व आशु, त्यागेन अमृतत्व आशु. कर्म आणि ज्ञान यांची चटपट नाही, यांची आपण पैज नाही लावू शकत. कळालं ना? कारण असा एक न्याय आहे, उत्कृष्ट निकृष्ट योर विकल्पानुपपत्ते हे. उत्कृष्ट निकृष्ट योर विकल्पानुपपत्ते हे.
उत्कृष्ट निकृष्टयोर विकल्पानुपपत्तेः. उत्कृष्ट निकृष्टयोर विकल्पानुपपत्तेः. उत्कृष्ट निकृष्टयोर विकल्पानुपपत्तेः. कळाला का अर्थ? उत्कृष्ट आणि निकृष्ट हे दोघं जण जर एक समोरासमोर आले तर यांच्यामध्ये विकल्प होत नाही. जसं मी तुम्हाला उदाहरण देतो, जे समान असतात पूर्ण, एक उत्कृष्ट आणि एक निकृष्ट नाही, दोन्ही उत्कृष्ट किंवा दोन्ही निकृष्ट असतील तर त्यांच्यामध्ये विकल्प होतो. ते डेअरी मिल्क, अजून कोणती चॉकलेट असते तसंच, हां, किटकॅट, जे डेअरी मिल्क सारखीच ठीक आहे, एकदम नुसती क्रीम फक्त. 5 स्टारमध्ये कुरकुर असते नुसतं, डेअरी मिल्क सारखी असते ना. मग डेअरी मिल्क आणि किटकॅट यांच्यात विकल्प होऊ शकते. एक जण जर गेला दुकानात, मग मला डेअरी मिल्क द्या, तो म्हणला बुवा डेअरी मिल्क नाही तर किटकॅट आहे, तो घेऊ शकते की नाही? घेऊ शकते. पण मग हा म्हणला बा मला 100ची डेअरी मिल्क द्या, तो म्हणला बुवा डेअरी मिल्क नाही, ते कुचूर कुचूर असते नुसती, तिला काय म्हणतात? म्हणजे त्याच्यात क्रीम नसते रे, रोल असते तो, रोल फक्त, तो टोस. हां, नाव नाही माहीत. मग आता आम्हाला दुसऱ्याकडून आशाच नाही काही, दुकानदाराला जर नाव नाही माहीत तर. आता डेअरी मिल्क आणि किटकॅट, एक जण म्हणला डेअरी मिल्क द्या, मग दुकानदार म्हणला डेअरी मिल्क नाही बुवा किटकॅट, अरे जाऊ दे, काय तेच ते घेईल ना तो, म्हणजे ते पर्याय आहे ना त्याला, विकल्प आहे ना तो. पण एक डेअरी मिल्क आणि एक टोस 5 रुपयाचा एवढा आणि डेअरी मिल्क 50 रुपयाची एवढी, मग त्याचा विकल्प आहे का? हे नाही तर ते. उत्कृष्ट निकृष्टयोर विकल्प अनुपपत्ते, उत्कृष्ट आणि निकृष्टामध्ये विकल्प नसतो. कूद कूद कूद, उत्कृष्ट आणि निकृष्टामध्ये काय नसतो? विकल्प नसतो. जसं टोस आणि डेअरी मिल्कमध्ये विकल्प आहे का? नाही. पण डेअरी मिल्क आणि किटकॅटमध्ये विकल्प आहे की नाही? आहे. तसं ज्ञान आणि कर्मामध्ये विकल्पच नाही. ज्ञान आहे डेअरी मिल्क, कर्म आहे टोस, विकल्पच नाही. किंवा ज्ञान नाही तर कर्म असं नाहीच आहे. त्यामुळे ज्ञान हे श्रेष्ठ आहे. उत्कृष्ट निकृष्टयोर विकल्पानुपपत्ती, उत्कृष्ट आणि निकृष्टामध्ये विकल्प जुळत नाही. उलट निकृष्टाचा त्याग आणि उत्कृष्टाचं ग्रहण, तसं कर्माचा त्याग आणि ज्ञानाचं ग्रहण. कळाला ना न्याय? कर्म आणि ज्ञान म्हणजे काय मग? डेअरी मिल्क आणि टोस. त्याचं नाव रे त्या चॉकलेटचं 5 स्टार किटकॅटला पर्याय आहे का रे? नाही ना. अबे गप रे, मला माहित आहे ना. मला ह्या चॉकलेटा एवढ्या का करतात? आम्ही वारी केली ना, मग दुकान दिसलं की रामदादा चॉकलेट मागे, मग तेव्हा मला त्या चॉकलेटाचे परिचय झाले सगळे. तर हे 5 स्टार जे आहे की नाही, हे कुचूर कुचूर आहे ते, म्हणजे टोस सारखंच आहे. मग पक्षाला काय माहीत आहे बरं? हे काय सांगून राहायला, चाली दुसऱ्याच्या मोबाईलमधून ऐकते आणि किटकॅटच्या गोष्टी करते. तर चला मग आलं लक्षात ना. मग आता कर्म आणि ज्ञाना उत्कृष्ट आणि निकृष्ट झाले, यांच्यामध्ये विकल्प होणार नाही. यात एकाचा त्याग आणि एकाचा स्वीकार होईल. मग त्याग कोणाचा? मुमुक्षूसाठी अर्थातच तो कर्माचा त्याग आणि ज्ञानाचं ग्रहण. न हा न्यास एव अत्यरेचयत. तर न्यास म्हणजे काय रे? संन्यास हाच अत्यंत श्रेष्ठ आहे. न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेन एकेन अमृतत्व अयु इति. तसेच जाबालोपनिषदामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, ब्रह्मचर्या देव प्रव्रजेत. ब्रह्मचर्यात, ब्रह्मचर्य आश्रमातूनच, एव च ब्रह्मचर्य आश्रमातूनच प्रव्रजेत, संन्यास ग्रहण करायला पाहिजे, संन्यासी व्हायला पाहिजे. म्हणजे मग काय सांगितलं रे इथं पण संन्यासच सांगितला ना कर्माचा. इत्याद्याहा श्रुतयः, हे ज्या वर सांगितल्या 1 2 3 4 5 6, ह्या 6 काय आहेत रे? श्रुत्या आहेत. म्हणजे कोणाचं मत झालं हे? वेद. स्मृत्यांचं सांगा, ऐका ते पण ऐकून घ्या. खाली बघा पुसटशाहीच्या 4 ओळी झाल्यावर आहे इति बृहस्पती ही अपि कचम प्रती, है ना. म्हणजे बृहस्पती हे कचाला सांगतात, कच त्यांचा शिष्य, त्याला सांगतात. काय सांगतात?
त्यज धर्ममधर्मं च उभे सत्यानृते त्यज. उभे सत्यानृते त्यक्त्वा येन ते त्यजसि तत्यज. संसारमेव निस्सारं दृष्ट्वा सारदिदृक्षया प्रव्रजन्त्य कृतोद्वाहा परं वैराग्यमाश्रिताः. त्यज धर्मम अधर्मं च, धर्म टाकून दे. एक कचा काय टाकून दे? धर्म टाकून दे, अधर्मही टाकून दे. उभे सत्य, सत्य टाकून दे. अनृत म्हणजे असत्य, उभे म्हणजे दोन, सत्य आणि असत्य दोन्ही सुद्धा त्यज टाकून दे. अजून उभे सत्यानृते त्यक्त्वा, उभे म्हणजे दोन्ही, दोन्ही सत्य आणि असत्य हे दोन्ही त्यक्त्वा टाकून, येन तेजशी, ज्या अहंकाराने तू हे सत्य आणि असत्य टाकतोस, तत् तेज, तत् म्हणजे तो अहंकार, तेज टाकून दे. तत् म्हणजे तो अहंकार. मी धर्म टाकला, मी अधर्म टाकला असा अहंकार होईल ना, तर तो अहंकार सुद्धा तू टाकून दे. संसारमेव निस्सारम दृष्ट्वा सारदिदृक्षया, सारदिदृक्षया सार पाहण्याच्या दृष्टीने, सांसारम एव निस्सारम दृष्ट्वा, हा संसारच निस्सार आहे असं पाहिलं. कसं पाहायचं रे? संसार काय आहे? निस्सार आहे असं पाहून, अकृतोद्वाहाः परम वैराग्यम आश्रिताः प्रव्रजंती. कळालं ना? पदच्छेदन अन्वय दोन्ही एकत्र. अकृतोद्वाहाः परम वैराग्यम आश्रिताः प्रव्रजंती. हे बघा, वाह म्हणजे लग्नपूर्व, अकृतोद्वाह म्हणजे लग्न न करणं. अकृत उद्वाहा म्हणजे लग्न केलं, लग्न न करता, परम वैराग्यम आश्रिताः, परवैराग्याचा आश्रय घेऊन प्रव्रजंती संन्याशी होतात लोक. कचा हे सगळं सोडून then, तू पण संन्यासी. हा कळाला? इति बृहस्पती ही अपि कचम प्रती, असं बृहस्पती कचाला सांगतात. काय सांगितलं रे कचाला? संन्यास. काय सांगितलं? बरं, एवढंच नाही तर महाभारत म्हणजे ज्याला शुकानुशासन म्हणतात त्यातही आहे. काय आहे त्यात बघा.
कर्मणा बध्यते जंतुर्विद्यया च विमुच्यते तस्मात् कर्म न कुर्वन्ति यतय पारदर्शिनः. अन्वय. जंतुः कर्मणा बध्यते च विद्यया विमुच्यते तस्मात् पारदर्शिनः यतयः. सुरुवात आणि शेवट डायरेक्ट. तस्मात् पारदर्शिनः यतयः कर्म न कुर्वन्ति. जंतुः जीव कर्मणा बध्यते, जीव हा कर्माने बांधल्या जातो. आणि च विद्यया विमुच्यते, है ना, रमया विद्यया, आणि विद्येने मोकळा होतो. कर्माने जीव बांधल्या जातो, विद्येनं काय होतो? मग एकदम विरुद्ध आहेत की नाही रे दोन्ही बी, बांधल्या जातो. तस्मात त्यामुळे पारदर्शिनः यतः यः, म्हणून असे जे पारदर्शी यती म्हणजे संन्याशी आहेत, कर्म न कुर्वंती ते कर्म करीत नाहीत. आत्मतत्वाला जाणणारे, पारदर्शीचा अर्थ पुढे लिहिलाय बघा हिंदीत, आत्मतत्वाला जाणणारे यती संन्याशी, कर्म न कुर्वंती ते कर्म करायच्या नादी लागत नाही. संन्याशाला पूर्व अगदी शेंडीचं सुद्धा विधान नसते. संन्याशी देवाच्या सुद्धा पाया लागत नाही. संन्याशी जगात फक्त पाया लागते कोणाच्या, तर आईच्या. कोणाच्या लागते? देवाच्या सुद्धा नाही. हातातला दंड घेऊन देवाच्या पायाला लावतो आणि आशीर्वाद देतो देवाला. संन्याशी देवाच्या सुद्धा पाया लागत नाही. इह अपि. बरं, आता आम्ही तुम्हाला श्रुत्या सांगितल्या, स्मृत्या सांगितल्या आहे ना, बृहस्पती स्मृती सांगितली, गीतेतली गीता ही स्मृतीच आहे. इह म्हणजे तीस, इह म्हणजे गीतेमध्ये, इह अपि म्हणजे गीतेमध्ये. तर गीतेमधले तुम्हाला आम्ही आता प्रमाण सांगतो काय, सर्व कर्माणि मनसा संन्यस्य, सर्व कर्माणि मनसा संन्यस्य, सर्व कर्माचा मनाने काय कर, त्याग कर. म्हणजे कर्माचा काय सांगितला, त्यागच सांगितला इत्यादी.
पण नेमकं एवढं का हो? कर्माचा त्याग, कर्माचा त्याग एवढं का मागं लागले तुम्ही? कर्माच्या त्यागाच्या, मोक्षासाठी कर्म नको, एवढी उठाठेव का? उत्तर, मोक्षस्य च अकार्यत्वात् मुमुक्षोः कर्म अनर्थक्यम. मोक्ष कार्य नाही ना, जे कार्य असते त्याच्यासाठी कर्म करावं लागतं. कार्य चार आहेत, उत्पाद्य, विकार्य, संस्कार्य आणि प्राप्य. उत्पाद्य निर्माण होणं, विकार्य विकृती होणं, संस्कार्य संस्कार करणं आणि प्राप्य मिळवणं. उत्पाद्य, विकार्य, संस्कार्य आणि प्राप्य. बी पेरलं ते उत्पन्न झालं झाड, बरोबर? उत्पाद्य. विकार्य, काल दूध होतं आज त्याचं दही झालं, हा काय झाला? विकार. आणि संस्कार्य, संस्कार गुणाधान आणि दोषापनयन. पहिले रंगारी लोक कपड्याला रंग देत होते. फेटा तोच, कपडे इतके भारी असत की लय लय दिवस खराब होत नसत. म्हातारा तोच फेटा वापरे पिवळ्या रंगाचा. मग कपडा तर चांगला आहे पण रंगाले बोर झाला, मग रंगारी यायचा. तो या फेट्याला काही विशिष्ट त्याच्याजवळ केमिकल बिमिकल असे ते टाकून गरम पाण्यात उकडे आणि तो रंग काढून टाके पूर्ण पिवळा. मग विचारे कोणता द्यायचा, मग म्हातारा म्हणणार हिरवा, मग त्याला हिरवा रंग देणार. तर हा रंग देणं हे संस्कार्य. आणि प्राप्य मिळवणं. इथून आपण चालत चालत खांडवीला गेलो म्हणजे खांडवी आपण प्राप्त केली. हे चार कार्य असतात. किती कार्य आहेत हे? चार. मग मोक्ष यातला काय उत्पाद्य आहे? कसं बी पेरलं की येते का झाड? बी असतं मोक्षाचं, तर मग त्याला उत्पाद्य म्हणता आलं असतं. विकार्य म्हणजे असा देव मिळवा लागते आणि तो डब्यामध्ये ठेवून द्यावा लागते दुधासारखा. मग दुसऱ्या दिवशी जसं दुधाचं दही होते तसं देवाचा मोक्ष बनते. असं काही इर्जन लावा लागते का? नाही. संस्कार्य, देवाला असं तपवा लागते, मग तो पहिला रंग काढायचा आणि दुसरा द्यायचा, असं काही आहे का? नाही. प्राप्य, जसं इथून चालत जाऊन खांडवी मिळवा लागते तसं काही देव असा चालत जाऊन मिळवा लागते का? नाही. त्यामुळे तो प्राप्यही नाही. म्हणजे तो कार्य आहे का? मग कार्य असतात हे चार, उत्पाद्य, विकार्य, संस्कार्य आणि प्राप्य. चार काय आहेत हे कार्य. आणि हे चार असले की हे कर्माने मिळवले जातात. चारच्या व्यतिरिक्त मोक्ष आहे का?
आहे, म्हणून तो कर्माने प्राप्त होत, म्हणून कर्माचा त्याग. मोक्षस्य च अकार्यत्वात्, मोक्ष अकार्य असल्यामुळे मुमुक्षोहो कर्म अनर्थक्यम, मुमुक्षुला कर्म हे अनर्थकारी आहे. मुमुक्षुला कर्म कसं आहे बोला? अनर्थकारी आहे. का? मोक्ष काय आहे? अकार्य आहे, म्हणून कार्य असतात तो मिळवला. पण मग आता पूर्वपक्षी शंका घेईल, तुम्ही म्हणता हो कर्म टाकावं, पण माझा ऐका जरा. नित्यानि प्रत्यवाय परिहारार्थम अनुष्ठेयानि इति चेत, थोडा अन्वय करा. प्रत्यवाय परिहारार्थम नित्यानि अनुष्ठेयानि इति चेत, ओहो नित्यकर्म संध्यावंदन जर केलं नाही तर प्रत्यवाय म्हणजे पाप लागते. प्रत्यवाय म्हणजे काय? पाप लागते. मग ते पाप लागू नये म्हणून नित्यकर्माचं अनुष्ठान करावं. अनुष्ठेयानी म्हणजे करावी थोडक्यात. नित्यकर्म का करावी माऊली सांग? बरोबर, पाप लागू नाही म्हणून. पाप जर लागायचं नसेल तर नित्यकर्म करावे असं पूर्वपक्षी म्हटलं. तुमचं ते बरोबर आहे, मोक्ष हे कार्य नाही, ते अकार्य आहे, त्यामुळे इथं कर्म काम करत. पण पण काय, पण नित्यकर्म जर केली नाही तर पाप लागन, म्हणून तरी कर्म करावे. मग कर्माचा त्याग हे वाक्य जुळलं का? नित्यकर्म पाप लागू नये या दृष्टीनं का होईना त्या कर्माचं आचरण करावं लागेल. न असंन्यासी विषयत्वात प्रत्यवाय प्राप्तेः, थोडासा अन्वय असा, प्रत्यवाय प्राप्तेः असंन्यासी विषयत्वात केला अन्वय. पहिले तर म्हणतात न, न म्हणजे काय न रे, मागं काय सांगितलं? दोष लागू नये, पाप लागू नये म्हणून नित्यकर्म करायला न, असं काही नाही. म्हणजे दोष लागू नये यासाठी जे नित्यकर्म करायचं तुम्ही म्हणता ते बरोबर नाही. का हो? अरे प्रत्यवाय प्राप्ते हे असंन्यासी विषयत्वात, प्रत्यवायाची प्राप्ती असंन्याशाला लागते आणि आपण कर्माचा त्याग संन्याशाला सांगून राहिलो. केलं नाही तर दोष लागते, मान्य आहे, पण कोणाला? असंन्याशाला, संन्याशाला नाही लागत. कळलं? जांभळी दिली की असं वळल्या जाते सगळं आपोआप.
नहि अग्नि कार्यादि अकरणात् संन्यासिनः प्रत्यवायः कल्पितुं शक्यः यथा ब्रह्मचारिणाम असंन्यासिनाम अपि कर्मिणाम. यथा, थोडा अन्वय करा, यथा ब्रह्मचारिणाम असंन्यासिनाम अपि कर्मिणाम तथा, तर ते प्रत्यवाया प्राप्ती हे आणि न ऐकणे पुरो, त्याच्यामध्ये तथा शब्दाचा अध्याहार करा. तथा न ही केलं का, मग अन्वय करा आता. यथा ब्रह्मचारिणाम असंन्यासीनाम अपि कर्मिणाम तथा हि अग्निकार्यादि अकरणात् संन्यासिन प्रत्यवायः कल्पयितुं न शक्यः. न शक्यः. तर ब्रह्मचारी आहे, असंन्यासी थोडक्यात, कर्मी म्हणजे गृहस्थी आहे, असा जर आहे तो, तर त्याला कर्माचा त्याग आहे का? नाही, त्याला नित्यनैमित्तिक कर्म करावे लागतील. पण अग्निकार्यादी अकरणात, अग्निकार्य, अग्निकार्य म्हणजे अग्निहोत्र, अग्निकार्य म्हणजे यज्ञ, हे अकरणात संन्यासीन, संन्यासाला त्याचं विधान नाही, त्यामुळे प्रत्यवायः कल्पयितुं न शक्यः. प्रत्यवाय म्हणजे पाप, संन्यासाला पाप लागीन अशी जी तू कल्पना करतो न शक्य, तशी कल्पना करणं शक्य नाही. म्हणजे संन्याशानं कर्म टाकावे हे जे आम्ही तुला श्रुती स्मृतीचे वर प्रमाण दिले तेच बरोबर आहे. संन्यासाला कर्माचा त्यागच आहे, बरोबर. ओम.